Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवला आहे मिक्स व्हेज पुलाव. पुलाव असा झाला पाहिजे ना, दाना दाना मोजून घ्या. तर मी तुम्हाला आज त्यामध्ये दाखवणार आहे तांदूळ कोणता वापरावा आणि करण्याची अगदी सोप्यात सोपी पद्धत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब पण करून घ्या. आता इथे चार मोठे चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेल, बटर किंवा तूप काही यूज करू शकता. अर्धा चमचा जिरं टाकून घेतले, एक तमालपत्र टाकून घेतलेलं आहे, एक स्टार फूल टाकून घेतलेलं आहे, थोडा दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे खूप सुंदर स्वाद येतो. एक वेलदोडा टाकला आहे अख्खा, तीन चार लवंगा घेतलेल्या आहेत आणि चार पाच आपण मिरे घेतलेले आहेत. काय होतं, गरम मसाल्यांमुळे आपल्या बिर्याणीला खूप सुंदर असा स्वाद येतो. एक कांदा लांबोळका असा कापून घेतलेला आहे आणि तो आता आपण अगदी थोडासा शिजवायचा आहे, आपल्याला फार लाल करायचा नाही आहे. आता यामध्ये आपण आलं लसूण घालू शकतो, पण मी आलं लसूण घातलेलं नाही आहे. तुम्हाला घालायचा असला तर तुम्ही घालू शकता. अगदी दोन मिनटापर्यंतच मी कांदा परतून घेणार आहे. आणि बघा, मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याला मा आतमध्ये असा कट मारून घेतलेला आहे. मिरच्या टाकून घेतल्या आहे, एक बटाटा घेतला आहे, स्वच्छ धुवून सोलून घेतलेला आहे आणि मोठे मोठे पीसेस करून घेतलेले आहेत. एक मिनिट परतल्यावरती त्यामध्ये मी थोडा गाजर, थोडा कोबी घालून घेणार आहे. एक मिनिटभर आपण परतून घेऊ आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. मी इथे पाऊण चमचा मीठ घालून घेतलं आहे. मीठ थोडं जास्त घालायचं आहे, कारण आपला तांदूळ शिजल्यानंतर आपल्याला ते मीठ परत घालता येणार नाही आणि जर मीठ कमी झालं तर आपल्या पुलावला अजिबात चव येणार नाही. झाकण ठेवून घेऊ आणि आपल्याला पन्नास टक्क्यापर्यंत भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे एक वाटीभर आणि त्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. आता चला आपण भाजी चेक करून घेऊ. भाजी फक्त पन्नास टक्केच आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कारण आपण तांदूळ टाकल्यानंतर परत त्या तांदूळासोबत पण शिजणार आहेत. चला, भाज्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. मी ह्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, त्यामुळे मी ह्याच वाटीने दोन वाट्या गरम पाणी घालून घेणार आहे. आता आपण झाकण ठेवून घेऊ आणि एक उकळी येऊ देण्याची वाट बघू.
तांदूळ आपण जे भिजत घातलेले आहे ते आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तांदूळामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही. जर पाणी राहिलं तर आपला जो पुलाव आहे तो चिकट होईल, गचका होईल. यासाठी आपल्याला तांदूळामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे. तांदूळ आपल्याला सर्व बाजूने पसरवून घ्यायचे आहे. बघा आपले तांदूळ बुडाले आणि थोडंसंच पाणी वर आहे. इथे मी ताजे मटाराचे दाणे घेतलेले आहेत. तुम्ही फ्रोझन मटार पण घेऊ शकता. सर्व बाजूने आपण थोडे थोडे टाकून घेऊ. मटार शेवटी याच्यासाठी टाकले की ते पटकन शिजतात. झाकण ठेवून घेऊ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी टीप आहे ती म्हणजे अशी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. बघा दहा मिनटं झालेले आहेत आणि आपला तांदूळ अगदी मस्त शिजलेला आहे. आता आपण परत याला दहा मिनटापर्यंत झाकण ठेवून गॅस बंद करून ठेवायचा आहे. म्हणजे त्याला जी आहे ती स्टीम परत बसेल आणि जो भात आहे आपला तो मस्त मऊ होऊन जाईल. मस्त दाना दाना असा मोकळा आपला पुलाव रेडी आहे. अशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा व आम्हाला कॉमेंटमध्ये पण कळवा. पुलाव आपला खूप छान दिसत आहे. आता माझ्याकडे थोडी तुटी फ्रुटी पण आहे. मला टुटी फ्रुटी खूप आवडते म्हणून मी वरून गार्निशसाठी टुटी फ्रुटी पण वापरणार आहे. तुम्हाला आवडत नसेल तुम्ही स्किप पण करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व सबस्क्राईब करून सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.